हा विजयी दिवस, विजय उत्सव मनवण्याचा दिवस आहे. पण भारतीय जनता पक्ष प्रत्येकाला धार्मिक स्वरूप देत आहे. तुमचं तुम्ही बघा हो, तुम्ही त्या श्रीखंडपुरीच्या पार्ट्या, तुम्ही द्या पुरणपोळ्या. जे सरकार कामाख्या देवीच्या मंदिरात रेडे कापून जन्माला आलं, त्यातल्या काही लोकांनी रेड्याचा मांस प्रसाद म्हणून खाल्लाय. मला माहिती आहे, मी तिथे होतो. नंतर जे सरकार फडणवीसांचं तेव्हा तिला रेडे कापून, बकरे कोंबड्या कापून, बदकं कापून तिथे, हे मी जबाबदारीनं बोलतोय, त्या सरकारला मांस मच्छीचा टिटकारा यावा याचं मला आश्चर्य वाटतंय. हा, पासष्ट रेडे कापले कामाख्या देवीच्या मंदिरात आणि त्या रेड्यांचा प्रसाद खावा लागतो कापणाऱ्याला. हे पण तुम्हाला मी सांगतो, ते तिकडली ती एक परंपरा आहे. तिथे बदकं कापली जातात, तिथे इतर प्राणी कापले जातात आणि कापल्यावर प्रसाद मिळून त्याचा मांसाहार करावा लागतो. अशा सरकारचे जनक आणि निर्माते devendra fadnavis महाराष्ट्राला सांगताय की शाकाहारी व्हा स्वातंत्र्य दिनी. परत परत सांगतो की स्वतंत्रशाही बंद करा.
ठाकरे बंधू एकत्र आले तर आम्हाला काही हरकत नाही असं काँग्रेसचे नेते
मला माहिती नाही, हा काय नवीन नाट्य आम्हाला तुम्ही देत नाही आहात. आमची चर्चा सविस्तर होत असते, झालेली आहे. अनेकदा आम्ही एकमेकांना भेटत असतो काँग्रेसचे नेते, त्या संवाद आहे.
राऊत तुम्ही भूतान हा शब्द वापरला, त्यावर अजित पवारांचं एक असं विधान आहे की ते असं म्हणतात की मतदान वाढवून देण्याचा दावा करणारे लोक मार्केटमध्ये फिरतात, मात्र हे सर्व बकवास आहे.
असं असं काही लोक मतदान वाढवून घेण्यासाठी बारामतीमध्ये पोलिसांच्या गाडीतून पैसे वाटतात. काही लोक पोलिसांच्या गाडीतून सरकारी यंत्रणा वापरून पैसे वाटतात. बँका रात्री दोन वाजेपर्यंत उघड्या ठेवतात. हा, मग ती निवडणूक साखर कारखान्याची असो, लोकसभेची असो, विधानसभेची असो. आणि काही लोक अशा प्रकारे चर्चा करतात. सगळ्यात बकवास आहे लोकशाहीमध्ये आणि सगळ्यात जास्त बकवास ते बारामतीत चाललं. बोला, काय उत्तर आहे?
राऊतसाहेब, आणखी एक आहे की सरकारमधली धुसफूस ही या ना त्या कारणाने बाहेर येत असते. काल मंत्रिमंडळाची बैठक होती, पालकमंत्री पदाबाबतीत जे काही सध्या सुरू आहे, काल बैठकीला एकनाथ शिंदे उपस्थित नव्हते आणि भारत गोगावले तर दिल्लीत होते.
अमित, दिल्लीच्या माझ्या माझी जी पक्की माहिती आहे त्यानुसार दिल्लीतून मुख्यमंत्री devendra fadnavis यांना सूचना दिलेल्या आहेत. या कटकटी होतच राहणार आहे.
एकनाथ शिंदे आणि त्यांच्या लोकांना फार गांभीर्याने घेण्याची गरज आहे. दुर्लक्ष आणि तुम्ही तुमच्या पद्धतीनं राज्य चालवा, अशा प्रकारच्या सूचना devendra fadnavis यांना दिल्लीतल्या वरिष्ठांकडून पक्क्या. जसं मी तुम्हाला काल सांगितलं की मिस्टर एकनाथ शिंदे अमित शहांना भेटून पालकमंत्री पदाबाबत लोकांनी राहत होते, तो गृहमंत्री म्हणाले की देशाच्या गृहमंत्री पालकमंत्री ठरवा, हा मुख्यमंत्र्यांचा अधिकार. पालकमंत्री पदासाठी देशाच्या गृहमंत्री आदेश काढायचे, तर तुम्ही हा विषय महाराष्ट्रात आणि सीएम साहेबांना आमच्या सांगितलेलं आहे दुर्लक्ष करा, काय गांभीर्याने घेऊन बघू पुढे काय करायचं. त्यातला एकही शब्द खोटा नाही.
धनंजय मुंडे पाच महिने झाले मुंबईत जाऊन.
ठीक आहे, अच्छा, हा
राऊत साहेब, एक विषय असा आहे की भले तो विषय कबुतरांचा जरी असला, आज हायकोर्ट त्यावर काही सुनावणी आहे, वातावरण तापलेलं आहे, जैन समाज आक्रमक आहे, अगदी हिंसेची भाषा केली जाते.
बरोबर आहे.
तशात आज मराठी एकत्र स्थिती मोर्चा काढते आणि
बघा, आज तुम्ही सामनाचा अभिलेख वाचला, त्या दिवशी आम्ही आमची भूमिका स्पष्ट मांडली. माणसं जगवायची, माणसं जगवायची, कबूतर कुत्री मांजरं जगवायची, हा विचार इथं दयावाल्यांनी केला. या महाराष्ट्रात सातशे आत्महत्या शेतकऱ्यांच्या तीन महिन्यात होतात. रेबीजमुळे आणि कुत्रा चावल्यामुळे वर्षाला दोन लाखावर माणसं बाधित होतात, मरण पावतात. तर कोणाकडे लक्ष देणं गरजेचं? माणसांचं. बाकी हे श्रीमंतांचे खेळ आहेत. चला
एकच विषय आहे, एकच विषय आहे
मराठा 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 मोर्चामध्ये मराठा मोर्चामध्ये मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी कट रचल्याचा आरोप जरांगे पाटील करतात, मात्र आंदोलनात ते ठाम आहेत मुंबईत येण्यासाठी.
ठीक आहे, हा लोकशाहीला त्यांना दिलेला अधिकार आणि मराठा समाज त्यांच्या हक्कासाठी लढतो आहे आणि आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी कायम राहिलो. मुंबईत त्यांना धडक द्यावी लागते आणि कोणती आश्वासनं या समाजाला दिलेली devendra fadnavis पाळत नाही. उलट त्या संघटनेमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतात सत्तेच्या माध्यमातून. त्याच्यामुळे जरांगे पाटील यांना जर संताप आला असेल तर तो योग्य आहे.
राऊत साहेब, एकच आहे की बाळासाहेब ठाकरेंनी ज्या व्यंगचित्र साप्ताहिकातून आपली परखड भूमिका मतं मांडली त्या मार्मिकचा आज वर्धापन दिन साजरा होतोय, त्याविषयी काय सांगाल? आज कार्यक्रमही होतोय वर्धापन दिनानिमित्त.
तुमच्या समोर जे संजय राऊत उभे आहेत ते त्या मार्मिकचं प्रोडक्ट उत्पादन. आम्ही सगळे मार्मिक स्कूलचे विद्यार्थी. बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला आधी मार्मिकच्या शाळेमध्ये घातलं.
मार्मिकमध्ये आम्हाला कामाला लावलं आणि त्या मार्मिकच्या प्रशिक्षण शाळेतून आम्ही सगळे बाहेर वाचलो इथपर्यंत होतो. मार्मिक व्यंगचित्र साप्ताहिकानं त्या काळामध्ये राज्यकर्त्यांची झोप उडवली, मराठी माणसाला जागं केलं. मराठी माणसाच्या चळवळीची निर्मिती जर कोणी केली असेल तर ती मार्मिक व्यंगचित्र साप्ताहिक आहे. मार्मिक मधून शिवसेना जन्माला, लक्षात घ्या. मार्मिक मधून शिवसेना जन्माला आली आणि मार्मिक मधून हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे निर्माण झाले. त्याच्यामुळे त्या मार्मिकचं महाराष्ट्रावर आणि समस्त मराठी माणसावर गुण आहे आणि त्या मार्मिकचा वर्धापन दिन आम्ही सगळे त्या वर्धापन दिनावर उपस्थित राहणार आहोत. फोक ॲक्शन नावाचा एक जबरदस्त सांस्कृतिक कार्यक्रम आज लोकांसाठी दाखवणार आहोत. उद्योगी येणार आहेत, स्वतः पक्ष प्रमुख उपस्थित आहोत. पण मार्मिक हा एक इतिहास आहे आणि तो इतिहास ज्वलंत. चलिए बोलिए, क्या है आप?
सर, हिंदी में बोलिए. इलेक्शन कमीशन को अ, मिलने नहीं दिए थे राहुल गांधी और उनको.
हो गया, पुराना हो गया, चलिए हो गया.
मला एकच प्रश्न होता. मला एकच प्रश्न होता.
अरे, सांगायचा ना प्रश्न मला, आम्ही विचारला असतं ना.
मी बोलतो हिंदी में, हिंदी में मला
अरे, पण हिंदी में बोलिए, प्रश्न नको का हिंदी में बोलिए.
ते तुम्हाला हिंदी में बोलायचं. मला फक्त एकच प्रश्न दिला, इलेक्शन कमिशनला भेटायला नाही दिला.
तो छोडिये.
ते ते परवाच्या दिवशी झालं.
बोलले.
आज पण तोच प्रश्न पाठवला.
हिंदी आम्ही जाऊन त्याच्यावर सगळं करून आलो.
मला पहिले फाईल बनव, पहिले फाईल बनव.
तर मला तर याच्या.
नारा रहेगा, वोट चोर गद्दी छोड़.
देखिए, इन बेशर्मों को कभी शर्म नहीं आने वाली है. फोर्टीन और फिफ्टीन की मध्य रात्रि को भारत को आज़ादी मिली थी, जिसे फ्रीडम एट मिडनाइट.
शहरात सुद्धा मांस मच्छी खाणाऱ्यांना प्रवेश दिला जात नाही, घर विकलं जात नाही, याच्यावर संघर्ष सुरूच आहे. आता पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी महानगरपालिका फतवा काढते आणि त्या दिवशी मांस मच्छी विक्रीवरती बंदी आणते. पंधरा ऑगस्टला हा काय आहे? हा देशाचा स्वातंत्र्य दिन आहे. लोकांनी आनंद साजरा करण्याचा दिवस आहे. हा धार्मिक उत्सव नाही आहे, हा धा हा शौर्याचा दिवस आहे. लक्षात घ्या, हा शौर्य दिवस आहे. या दिवशी आम्हाला विजय प्राप्त झालेला आहे, आम्हाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे आणि ते स्वातंत्र्य नरेंद्र मोदी, अमित शहा किंवा devendra fadnavis यांच्यामुळे मिळालेलं नाही आहे. या स्वातंत्र्यासाठी रक्तपात झाला, हिंसाचार झाला, बॉम्ब फुटले, लोकांनी तुरुंगवास भोगला. त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष किंवा आता जी विचारसरणी आहे मांस मच्छी न खाणाऱ्यांची, ते कुठेच नव्हते. आणि तुमच्याकडे मागणी केली कोणी की स्वातंत्र्य दिनी मांसाहार वर्ज्य? हे काय नवीन थोतांड आहे या महाराष्ट्रामध्ये? आणि या थोतांडाचे जनक कोण आहेत? devendra fadnavis सांगतात काँग्रेसच्या काळामध्ये. अहो, काँग्रेसचं सोडून द्यावं, तुमचं बोला. काय झालं की काँग्रेसच्या काळात तुमच्या स्वप्नात सुद्धा तुमच्या छातीवर काँग्रेस बसलेली आहे आणि आम्ही बसलेलो आहोत. काही विचारा, काँग्रेसच्या काळात, नेहरूंच्या काळात, काय नेहरूंच्या काळात, काय काँग्रेसच्या काळामध्ये तुम्ही महाराष्ट्राला काय नपुसंक बनवताय का? छत्रपती शिवाजी महाराज युद्धावर गेले, ते काय वरण भात तूप खाऊन त्यांचे मावळे लढत होते का? ते मांसाहारच करत होते चांगल्या प्रमाणात. पेशवे सुद्धा मांसाहार करत होते, बाजीराव पेशवे. त्याशिवाय युद्धावर लढता येत नाही. आता सीमेवरचं सैन्याला सुद्धा मांसाहार करावाच लागतो ना. वरण भात तूप पोळी खाऊन, श्रीखंडपुरी खाऊन नाही युद्ध लढतायत. तुम्ही महाराष्ट्राला नपुसंक करताय, नामर्द करताय. devendra fadnavis, हे फतवे मागे घ्या. तुम्ही मराठी माणसाची संस्कार आणि संस्कृती खतम करताय. स्वातंत्र्य दिनी काय नवीनच होतं, स्वातंत्र्य दिनी मांसाहार नाही. तुम्ही नका खाऊ ना, बरं तुम्ही लपून खाताय ना सगळे.
आपण सगळे लपून खातात, मग लोकांवरती ही बंदी का लादताय? प्रत्येक प्रकारची बंदी लादली जाते. बंदी बंदी, हे खाऊ नका, ते खाऊ नका, हे कपडे घालू नका, ते कपडे घालू नका, हे बोलू नका, ते बोलू नका. हा देश आहे की बंदीशाळा आहे? हा महाराष्ट्र आहे की बंदीशाळा? हे बंदीराष्ट्र झालेलं आहे. या विरोधात सर्व मराठी माणसांना एकत्र येऊन आवाज उठवावा लागेल.
नाही, पण राऊत साहेब, दोन प्रतिक्रिया उमटत आहेत सरकारमध्येच. ajit pawar म्हणतायत की अशा पद्धतीनं मांस विक्री बंद करणं योग्य नाही, हे अजित पवारांचं मत आहे. तर दुसऱ्या बाजूला सरकारमधले भाजपा आणि त्यांचे नेते असं म्हणतायत की हा निर्णय काँग्रेसच्या राजवटीत जेव्हा sharad pawar मुख्यमंत्री होते तेव्हा झाला होता आणि जेव्हा Mahavikas Aghadi सरकार होतं तेव्हाही अशा पद्धतीने परिपत्रकं निघत होती.
sharad pawar, एक लक्षात घ्यावं, sharad pawar मुख्यमंत्री पदी राहून किती काळ लोटला? sharad pawar साहेब शेवटचे मुख्यमंत्री कधी झाले हे फडणवीस साहेबांना माहिती आहे का? सांगा ना तुम्ही. मनोहर जोशी मुख्यमंत्री होते आमचे पंचवीस तीस वर्षापूर्वी, त्याच्या आधी पवार साहेब होते. तुम्ही कोणती अध्यादेश बाहेर काढताय? तुमच्याकडे आता कोणी मागणी केली आहे का? शरद पवारांच्या काळामध्ये अध्यादेश निघाला का नाही मला माहीत नाही, पण मांस आणि मच्छी विक्री बंदी sharad pawar साहेब करत असतील तर मला आश्चर्य वाटेल, तर मला आश्चर्य वाटेल. असं काही घडलेलं नाही, हे थोतांड आहे. पंधरा ऑगस्ट हा धार्मिक सण नाही, हा विजयी दिवस, विजय उत्सव मनवण्याचा दिवस आहे. पण भारतीय जनता पक्ष प्रत्येकाला धार्मिक स्वरूप देत आहे. तुमचं तुम्ही बघा हो, तुम्ही द्या श्रीखंडपुरीच्या पार्ट्या, तुम्ही द्या पुरणपोळ्या. जे सरकार कामाख्या देवीच्या मंदिरात रेडे कापून जन्माला आलं, त्यातल्या काही लोकांनी रेड्याचा मांस प्रसाद म्हणून खाल्लाय, मला माहिती आहे, मी तिथे होतो. नंतर जे सरकार फडणवीसांचं गुवाहाटीला रेडे कापून, बकरे कोंबड्या कापून, बदकं कापून तिथे, हे मी जबाबदारीनं बोलतोय, त्या सरकारला मांस मच्छीचा तिटकारा यावा याचं मला आश्चर्य वाटतंय. हा, पासष्ट रेडे कापले कामाख्या देवीच्या मंदिरात आणि त्या रेड्यांचा प्रसाद खावा लागतो कापणाऱ्याला, हे पण तुम्हाला मी सांगतो. ते तिकडली ती एक परंपरा आहे, तिथे बदकं कापली जातात, तिथे इतर प्राणी कापले जातात आणि कापल्यावर प्रसाद म्हणून त्याचा मांसाहार करावा लागतो प्रसाद म्हणून. अशा सरकारचे जनक आणि निर्माते devendra fadnavis महाराष्ट्राला सांगतायत की शाकाहारी व्हा स्वातंत्र्य दिनी. परत परत सांगतो की थोतांडशाही बंद करा.
ठाकरे बंधू एकत्र आले, तर आम्हाला काही हरकत नाही असं काँग्रेसचे नेते
मला माहिती, हा काय नवीन माहिती आम्हाला तुम्ही देत नाही आहात. आमची चर्चा सविस्तर होत असते, झालेली आहे. अनेकदा आम्ही एकमेकांना भेटत असतो, काँग्रेसचे नेते, आमचा संवाद चांगला आहे.
राऊतसाहेब, तुम्ही थोतांड हा शब्द वापरला, त्यावर अजित पवारांचं एक असं विधान आहे की ते असं म्हणतात की मतदान वाढवून देण्याचा दावा करणारे लोक मार्केटमध्ये फिरतात, मात्र हे सर्व बकवास आहे.
असेल असेल काही लोक मतदान वाढवून घेण्यासाठी बारामतीमध्ये पोलिसांच्या गाडीतून पैसे वाटतात. काही लोक पोलिसांच्या गाडीतून सरकारी यंत्रणा वापरून पैसे वाटतात. बँका रात्री दोन वाजेपर्यंत उघड्या ठेवतात. हां, मग ती निवडणूक साखर कारखान्याची असो, लोकसभेची असो, विधानसभेची असो. आणि काही लोक अशा प्रकारे चर्चा करतात. सगळ्यात बकवास आहे लोकशाहीमध्ये आणि सगळ्यात जास्त बकवास हे बारामतीत चालले सध्या. बोला, काय उत्तर आहे?
राऊतसाहेब, आणखी एक आहे की सरकारमधली धुसफूस ही या ना त्या कारणाने बाहेर येत असते. काल मंत्रिमंडळाची बैठक होती, पालकमंत्री पदाबाबतीत जे काही सध्या सुरू आहे, काल बैठकीला एकनाथ शिंदे उपस्थित नव्हते आणि भारत गोगावले तर दिल्लीत होते.
अमित दिल्लीच्या माझ्या माझी जी पक्की माहिती आहे त्यानुसार दिल्लीतून मुख्यमंत्री devendra fadnavis यांना सूचना दिलेल्या आहेत. या कटकटी होतच.